दंगल केली म्हणून खासदारकी मिळाली, काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांचा गंभीर आरोप. अमरावतीत काँग्रेस आणि भाजप पुन्हा दंगल. अमरावती लोकसभा निवडणुकीत उभ्या महाराष्ट्राने काटेकी टक्कर पाहिली. नवनीत राणासाठी भाजपने जंगजंग पछाडले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची सभा झाली. महायुतीचे राज्यातील बड्या बड्या नेत्यांनी अमरावतीत तळ ठोकला, पण ही जागा काँग्रेसने खेचून आणली. महाविकास आघाडीने अमरावतीत जोर का झटका दिला. आता यशोमती ठाकूर यांच्या आरोपांनी राजकारण पुन्हा गंभीर झालेलं आहे आणि तापलेलं आहे. त्यांनी भाजपवर गंभीर आरोप केला आहे. मागच्या वेळी अमरावतीत दंगल केली म्हणून अनिल बोंडे यांना खासदारकी मिळाली, असा गंभीर आरोप काँग्रेस नेत्या आमदार यशोमती ठाकूर यांनी केला आहे. अनिल बोंडे यांच्यावर गुन्हे दाखल करून अटक करण्याची मागणी त्यांनी लावून धरली आहे. गेल्या 1.5 तासापासून काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर आणि खासदार बळवंत वानखडेंसह काँग्रेस कार्यकर्त्यांचं पोलीस आयुक्त रेड्डी यांच्या दालनात आंदोलन सुरू आहे.
तुमची मागणी आहे आणि किती वेळापासून तुम्ही बसलेले आहे, कधीपर्यंत बसले राहणार?
भैया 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 भैया,
बघा,
खाली करा, खाली करा.
एक वायफळ माणूस भाजपने त्याला खासदार केलेला आहे.
ते बुमण्या दिसत आहे ना माया.
त्याच्यामध्ये त्याचं म्हणणं असं असतं नेहमी की माझ्या अंगात काही बळ नाही आणि दुसऱ्याला चिमटा काढतो आणि पळतो.
हां, काहीच नाही दिसत, जाऊ दे आता.
त्या राज्यसभेच्या खासदारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण
हे आवाज आवाज कसा येईन आता?
राहुल गांधी आमचे नेते आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत देशाचे.
समोर घे ना भाऊ.
या महाराष्ट्रामध्ये नेहमी सलोखा राहिलेला आहे.
मावाईचा पुढं घे.
मागच्या 4 वर्षापासून त्या डॉक्टर बोंडेच्या डोक्यामध्ये फरक पडल्यामुळे तो एवढंच करत असतो की इथं जातीय दंगल घडवण्याचं काम मागच्या 4 वर्षापासून त्यांचं, मला असं वाटतं.
खाली खाली. इकडे मोबाईल येत आहे ना.
आणि दुसरा मला डाऊट असा येतो की आदरणीय devendrafadnavis हे त्यांना असं करायला लावतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. आमचा सरळ प्रश्न असा आहे, असं जर पंतप्रधानांबद्दल जर कोणी बोललं असतं त्या पोलिसांनी इन्क्वायरी केली असती का? एवढा वेळ लावला असता का? आज आम्ही पीसफुली याच ठिकाणी बसणार आहोत. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही आहोत. लागो लागली 1 दिवस लावतात, 2 दिवस लावतात,
अटकेची मागणी तुम्ही सोबत केलेली आहे.
गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि अटकही झाली पाहिजे, पण गुन्हा तर दाखल झाला पाहिजे पहिले. हे लोक बघायला पण तयार नाही आहे, त्याला ऐकू नाही येत काय? पोलीस यंत्रणा भ्रष्ट हे झाली काय, काय म्हणते, बहिरी झाली काय?
गृहमंत्र्याचा दबाव पोलिसांवर असं तुमचं म्हणणं आहे?
असेलच ना.
आदरणीय देवेंद्रजी हे फेक नरेटिव्हचे बादशाच आहे. फेक नरेटिव्ह सातत्यानं ते करत असतात. अख्खा महाराष्ट्र त्यांनी खराब करून टाकलेला आहे. काय महाराष्ट्र त्यांना माफ करणार नाही.
तुम्ही निवेदन दिलं, त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे पोलिसांचं? तुम्ही आता निवेदन सादर.
आम्ही आता इन्क्वायरी करतो म्हणतात, तर काय पोलिसांना काय अजून कळलेलंच नाही आहे? सायबर यंत्रणा नाही आहे काय? मारे एवढे सभागृहामध्ये एवढे आकात करून, आकात तांडव करून आम्ही हे केलं, टेक्नॉलॉजी असं काय काहीच तर नाही हो. त्यांचाच माणूस, त्यांचाच खासदार, त्यांनी इथं मागच्या वेळेला जातीय दंगल फैलवली म्हणून त्याला खासदारकी देण्यात आली आणि आज तो हाच गोंधळ घालून राहिलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Amravati.